नेरळ-माथेरान मिनी ट्रेन या ऐतिहासिक रेल्वे मार्गावरून पुन्हा एकदा पर्यटनाचा आनंद घेता येणार आहे. दरवर्षी दसऱ्यानंतर ही ट्रेन धावायला सुरुवात होते. यंदा अनियमित पावसामुळे ट्रेन सुरू होण्यात उशीर झाला होता. मात्र आता एक नोव्हेंबरपासून ही सेवा पुन्हा सुरू होणार आहे, अशी माहिती मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी दिली. पावसामुळे मार्गावरील काही ठिकाणी भूस्खलन झाल्याने ट्रॅकखालील भाग कमकुवत झाला होता. त्यामुळे दुरुस्ती आणि सुरक्षा भिंतीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. ही कामे पूर्ण झाल्यानंतर मालवाहू ट्रेनची ट्रायल घेतली जाईल आणि त्यानंतर प्रवासी सेवा सुरू होईल. एकोणीसशे सात पासून सुरू असलेली ही मिनी ट्रेन माथेरानच्या पर्यटनासाठी मोठं आकर्षण मानली जाते. दरवर्षी पंधरा जूनला पावसाळ्यामुळे सेवा बंद होते आणि दसऱ्यानंतर पुन्हा सुरू होते. मात्र यंदा पावसामुळे शिरस्ता मोडीत निघाल्याने पर्यटक आणि व्यापारी नाराज होते. दरम्यान अमन लॉज माथेरान शटल सेवा सध्या सुरू होत असून पर्यटकांना तिचा आनंद घेता येतो आहे. एक नोव्हेंबरपासून मिनी ट्रेनही धावू लागल्याने माथेरान पर्यटनाला पुन्हा चालना मिळणार आहे.